तर भावांनो तुम्ही व्हिडिओचा थंबनेल आणि स्टेटसचा प्रिव्ह्यू बघितलाच असेल. तर भावांनो असा स्टेटस तयार करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल, मटेरियलसुद्धा मिळून जाईल आणि सर्व तुम्हाला भावांनो स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर भावांनो चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के तीनशे अठ्ठावन्न. तर भावांनो सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपल्या यूट्यूबवरती यायचं आहे. यूट्यूबवरती आल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. सर्च बॉक्सवरती क्लिक करायचे आणि भावांनो इथं आपल्या चॅनलचे नाव सर्च करून घ्यायचं आहे. चॅनलचे नाव सर्च केल्यानंतर हा तुम्हाला भावांनो आयकॉन दिसून जाईल. बाबासाहेबांचा फोटो दिसल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जे आहे ते भावांनो तुम्हाला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर भावांनो व्हिडिओवरती यायचं आहे. सिम्पली तुम्हाला हा व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. आपला जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्या Description बॉक्समध्ये यायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला हे बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट जे दिले आहेत ना ते अलाइट मोशनमध्ये अगोदर इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर भावांनो ते अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये येऊन जातील. तर भावांनो तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर तो प्रॉब्लेम भावांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण भावांनो मटेरियल कसे डाउनलोड करायचे, एक्स्ट्रॅक्ट करताना काय प्रॉब्लेम येत आहे ते तुमचे भावांनो प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर भावांनो मटेरियल मी जे Telegram चॅनलवरती दिलेलं आहे ना, तर सिम्पली तुम्हाला Telegram चॅनलच्या लिंकवरती क्लिक करायचे. तर व्यवस्थित असं या Telegram चॅनलच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्या Telegram चॅनलवरती येऊन जाचाल. तर भावांनो तुम्हाला पाहू शकता सर्व व्हिडिओंचे मटेरियल देतो, सर्व व्हिडिओंचे ट्युटोरियल देतो आणि भावांनो तुम्हाला एडिटिंग ॲप्लिकेशनसुद्धा देत असतो. तर भावांनो तुम्हाला इथं काय करायचं, सर्व तुम्हाला एडिटिंग ॲप्लिकेशन फ्रीमध्ये देत असतो. तर हे मटेरियल पाहू शकता भावांनो आपले, या तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि भावांनो सेव्ह टू डाउनलोड याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपले मटेरियल जे आहे ना ते मटेरियल आपल्या फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर तुम्हाला भावांनो इथं फक्त फाईल मॅनेजर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो फाईल मॅनेजर ओपन करून घ्या. तर भावांनो हे फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनमध्ये जायचे. Telegram या फोल्डरमध्ये आल्यानंतर भावांनो पाहू शकता आपले मटेरियल डाउनलोड झालेले इथे शो होऊन जाईल. तर या फोल्डरवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करताना काय त्रास येत असेल तर तुम्हाला झेड I आरचे हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती मिळून जाईल, ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. जर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये असे ऑप्शन येत असेल तर भावांनो फाईल मॅनेजरमध्येच मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो आपले मटेरियलचे पासवर्ड जो आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, पासवर्ड मिळून जाईल, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल आणि मटेरियल तर मिळूनच जाईल. तर भावांनो आपला पासवर्ड जो आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर भावांनो असा व्यवस्थित पासवर्ड टाकल्यानंतर ओके करून घ्यायचा आहे. ओके केल्यानंतर आपले मटेरियल पाहू शकता एक्स्ट्रॅक्ट झालेले दिसून जाईल. तर भावांनो पाहू शकता तुम्हाला हा फॉन्ट दिलेला आहे, ह्या पी एन जी दिलेले आहेत, हा ओव्हरली व्हिडिओ दिला आहे आणि भावांनो हे सुद्धा पी एन जी दिलेले आहेत. तर सिम्पली तुम्हाला असा व्यवस्थित हा व्हिडिओ तयार करून घ्यायचा आहे. तर सर्व मटेरियल मी दिलेले आहे. तर भावांनो फॉन्ट जर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये ॲड करता येत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा ट्युटोरियल दिलेलं आहे, ते ट्युटोरियल तुम्हाला पूर्ण बघावे लागेल, कारण तुम्हाला समजून जाईल की फॉन्ट कसे ॲड करायचे आहेत. तर भावांनो बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घेतलेले आहेत. तर सिम्पली तुम्हाला इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि आपला व्हिडिओ जो आहे तो भावांनो स्टेटस तयार करून घ्यायचा आहे. तर simply Alight Motion application open करून घ्यायचं आहे. तर भावांनो पाहू शकता हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. तर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. तर भावांनो तुम्हाला ओल्ड व्हर्जन आणि न्यू व्हर्जन असे दोन्ही अलाइट मोशन ॲप्लिकेशन दिलेले आहेत. तर भावांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना याच्यावरती क्लिक एक क्लिक करायचे. तर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट. तर पाहू शकता भावांनो तुम्हाला मी बीटमार्क सुद्धा करून दिलेले आहे. पाहू शकता भावा या सॉन्गला मी बीटमार्क करून दिलेले आहे. तर भावांनो आपले लिरिक्स इथं ॲड करताना आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲप्लिकेशनचा आपल्याला वापर करायचा आहे. तर ते तुमच्याकडे डाउनलोड नसेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि भावांनो सिम्पली तुम्हाला आपले मटेरियल जे आहे ना ते मटेरियल व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला हा रेक्टँगल सिलेक्ट करायचा आहे. हा रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करा आणि फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून कलरमध्ये जाऊन तुम्हाला पांढरा कलर ठेवून घ्यायचा आहे. तर भावांनो हा व्यवस्थित पांढरा कलर ठेवल्यानंतर तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा प्लस आहे प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेले शो होऊन जाईल. तर हे भावांनो मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर हे मटेरियलचे फोल्डर ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला भावांनो इथं हा जो तुम्हाला मी पंचरंगी तिरंग्याचा जो पी एन जी तयार करून दिला आहे तो या सिलेक्ट करायचा आणि प्लस करून घ्यायचा आहे. प्लस केल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे आणि सिम्पली तुम्हाला पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला बाबासाहेबांचा सुद्धा पी एन जी दिला आहे याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर तुम्हाला भावांनो हा पी एन जी सुद्धा व्यवस्थित सिलेक्ट करायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन साईज थोडी वाढवून घ्यायची आहे आणि भावांनो हा पी एन जी जो आहे तो व्यवस्थित खालच्या बाजूला सेट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित भावांनो खालच्या बाजूला सेट केल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला ही सही दिलेली आहे, बाबासाहेबांची सही, या सहीवरती क्लिक करायचे आणि व्यवस्थित प्लस करून घ्यायचे आणि तुम्हाला याची साईज कमी करून व्यवस्थित वरच्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि रोटेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला व्यवस्थित हे रोटेशन दहा ठेवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित दहा ठेवून घेतल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हे अशोक चक्र दिलं आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्लस करून घ्यायचं आहे. प्लस केल्यानंतर अमाऊंट ट्रान्सफरवरती जाऊन व्यवस्थित भावना याची साईज जी आहे ती व्यवस्थित साईज कमी करून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित साईज कमी केल्यानंतर हे तुम्हाला व्यवस्थित ह्या पंचरंगी तिरंग्यावरती असे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर भावना हे व्यवस्थित या झेंड्यावरती ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला याची लेंथ आता शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर भावना व्यवस्थित हे मटेरियल ॲड केलं आहे ना, या आला याला असं सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर सर्व भावना मटेरियल जे असे शेवटपर्यंत लेंथ वाढविल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपले जे लिरिक्स आहेत ना ते लिरिक्स व्यवस्थित ऐकून घ्यायचं आहे. सहा पॉईंट वीस इथून आपलं भावना लिरिक्स चालू होईल, तर इथून आपल्याला लिरिक्स टाईप करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला ना त्याच्यात भावांनो तुम्हाला लिरिक्स एक टाईप करून दिलेला आहे, त्याला व्यवस्थित इफेक्टसुद्धा दिलेला आहे. तो भावांनो अगोदर पेस्ट कॉपी करून घ्या आणि इथं पेस्ट करायचा आहे. तर ते भावांनो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर भावांनो हे प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता या लिरिक्सवरती क्लिक करायचे, लेअरमध्ये जाऊन तुम्हाला कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर तुम्हाला सिम्पली बीट मार्कवरती यायचं आहे. बीट मार्कवरती आल्यानंतर भावांनो सहा पॉईंट वीस या बीट मार्कवरती आल्यानंतर हे व्यवस्थित इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला भावांनो हे लिरिक्स जे आहे ना ते व्यवस्थित खालच्या बाजूला इथं सेट करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित सेट केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ आठ पॉईंट चौदा इथपर्यंत ठेवून घ्यायची आहे. तर या टायमरच्या ऑप्शनमध्ये येऊन या ऑप्शनचा वापर केल्यानंतर आहे तसा इफेक्ट येऊन जाईल. तर सिम्पली भावांनो तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपले पुढचे लिरिक्स इथं टाईप करून घ्यायचे आहे. पुन्हा या लेअरवरती क्लिक करा, लेअरमध्ये जाऊन कॉपी लेअर करून घ्यायचे, हे लेअर इथे पेस्ट करून घ्यायचे. असे व्यवस्थित पेस्ट केल्यानंतर तुम्हाला याची साईज कमी करून घ्यायची आहे. तर भावांनो आपले लिरिक्स व्यवस्थित ऐकून घ्यायचे आणि टाईप करून घ्यायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यावे लागेल. तर भावांनो हे Indian font converter application open केल्यानंतर युनिकोड श्रेणीवरती क्लिक करायचे आहे. युनिकोड श्रेणीवरती क्लिक केल्यानंतर भावांनो आपले लिरिक्स आहे ते पहिले लिरिक्स इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर भावांनो व्यवस्थित असं टाईप केल्यानंतर युनिकोड श्रेणीवरती याच्यावरती क्लिक करायचे. हा कोड देतील, हा कोड कॉपी करून घ्यायचा आहे आणि भावांनो बीट मार्कवरती येऊन हे इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे भावांनो इथं पेस्ट करून घ्या. हा पहिला टेक्स्ट जो आहे तो डिलीट करून घ्यायचा आणि हा पेस्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो तुम्हाला फॉन्ट ॲड करता येत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा ट्युटोरियल दिलेला आहे, ते ट्युटोरियल बघून घ्यायचं आहे. आणि भावांनो तुम्हाला इथून पुढचे जे बीट मार्क दिले आहेत ना त्या बीट मार्कला व्यवस्थित लिरिक्स ऐकून टाईप करून घ्यायचं आहे. आणि सिम्पली तुम्हाला काय करायचं, हे जे बीट मार्क मी दिले आहेत ना या बीट मार्कला रेक्टँगल ॲड करून घ्यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, हा रेक्टँगल सिलेक्ट करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे.
कलरमध्ये जाऊन तुम्हाला पांढरा कलर ठेवून घ्यायचा आहे. हा भावना एक सेकंदासाठी ठेवून घ्यायचा आहे रेक्टँगल. बाकीचा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंग ऑप्सिटीमध्ये यायचं आहे, डिफरन्समध्ये जाऊन दोन नंबरचा ऑप्शन यूज करायचे आहे. तर भावांनो तुम्हाला हा रेक्टँगलसुद्धा पाच पॉईंट बावीस इथपर्यंत ठेवून घ्यायचे आहेत. पुढे तुम्हाला भावांनो ठेवून घ्यायचे नाहीत आणि उरलेल्या बीटमार्कांना ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो हा व्हिडिओ दिला आहे तो याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑप्सिटीमध्ये जाऊन तुम्हाला लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर भावांनो वाढलेला पार्ट जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि भावांनो आपल्या चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर इथं कुठे सेट करून घ्यायचं आहे, कारण आपला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ खूप खास कडक आणि इंटरेस्टिंग दिसून जाईल. उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो एरो दिसत असेल ना त्या एरोवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे, क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि असे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर भावांनो मला इंस्टाग्राम I डीला त्याचा डेमो शेअर करत जावा, त्याच्यावरती ट्युटोरियल घेऊन येत जाईल. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.